बाहेर निघाले फिरायला. दुपारी झोप झाली, आता आम्ही डायरेक्ट गाडीतनं बाहेर चाललोय. मग संध्याकाळी जेवताना भेटूया. सध्या तरी फिरायला भावाला आणायला चाललोय भरण्याला. आता घेऊन येऊ त्यांना.
एवढी थंडगार हवा येते.
एवढी आहे, थंडगार आहे का?
नाही, थंड थंड.
पाऊस पण लागत आहे बारीक.
घट्टा.
थोड्या वेळाने जाऊ तिकडे. खेडात आता चाललोय भावाला आणायला. चला आता आम्ही
चला.
आता भरण्याला आलोय, खेड स्टेशनला पोचत आहे.
स्टेशनला चाललोय भावाला आणायला. स्टेशनच्या आसपास आता भरण्याला आलोय. तिकडून त्याला घेऊन मग घरी निघू.
बघ नदी नाही, काय बोलतात, गटर, नदीचे.
स्टेशनला पोहोचत आहे आम्ही.
स्टेशन मस्त केलं माहिती. मला वाटतं सगळ्यांची सेमच डिझाईन केली असेल ना.
हा खेड स्टेशन आहे.
लाईट चांगली केली. पब्लिक.
आता वेट करत बसू इकडे. आता आम्ही थांबू, तो आल्यानंतर निघू. ते भावासाठी थांबलोय. अजून सुकेली फाट्याजवळ ट्रेन आली आहे, त्याची वाट बघतोय. तो आला की मग त्याला घेऊन जाऊ. आता ट्रेन आली आहे, बारक्या भावाची वाट बघतोय. तो उतरला की मग त्याला घेऊन जाऊ. गाडी थांबली आहे, तो येतोय बोला, उतरलाय. बघू आता आला की त्याला घेऊन जाऊ. हा आरामखोर आला इकडनं.
हा असेल.
चला ए चल.
बघा, भावाजींना नमस्कार करतायत, चिडवतात एकमेकांना, पण न्यायला आले. हे दोघं जण असे भांडतात आणि मग एकत्र होतात. आले दोघं एकमेकांना घ्यायला. चला आता बस.
आपलं ओळखीच आहे.
चला निघू आता.
उद्या आपल्या असताना
काय
नाही.
प्रकारे दिवसभरात शूट केलाय थोडाफार. अरे बऱ्याच घरातली कामं पण होती. आता आम्ही सर्व कुटुंब सगळे झोपत आहोत.
कुठे वरती? इथं जागा आहे का? आम्ही चौघ जण.
अरे
दिली दिली.
नक्की. So good night.
पप्पांच्या इथे झोप तिथं. ओय, आधी जागा घेऊन बस ना.
झोपतो. चला भेटू उद्या. बाय.
बघा ये.